Vasai Vikas live आपले हार्दिक स्वागत. ₹50 दंड माफ करण्यासाठी ऑटो रिक्षा टॅक्सी चालक मालक महासंघाचे आझाद मैदानात धरणे आंदोलन. विधानसभेवर जाणारा मोर्चा पोलिसांनी चर्चगेट येथे अडविला. जिल्ह्यातील आमदारांकडून रिक्षा चालकांच्या आंदोलनाची दखल नाही. जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींवर रिक्षा चालक नाराज. केंद्र सरकारने मोटार वाहन कायदा 1989मध्ये सुधारणा करून उशिराने पासिंग करणाऱ्या रिक्षा, टॅक्सी, बस यांना प्रतिदिन ₹50 दंडात्मक कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. हा दंड माफ करावा, CNGचा पुरवठा सुरळीत व्हावा, प्रलंबित रिक्षा टॅक्सी भाडेवाढ द्यावी व इतर महत्त्वपूर्ण मागण्यांकरता विधानसभेवर ऑटो रिक्षा टॅक्सी चालक मालक महासंघाद्वारे मोर्चाचे आयोजन केले होते. सकाळी 11 वाजता विधानभवनावर मोर्चा घेऊन जात असताना पोलिसांनी चर्चगेट येथे मोर्चाला अडविले व आंदोलनकर्त्यांना पोलीस व्हॅनमध्ये भरून आझाद मैदान येथे घेऊन गेले. त्यानंतर आझाद मैदानातच आंदोलन करण्यात आले. आझाद मैदान येथे दिवसभर महासंघाद्वारे आंदोलन करण्यात आले. यावेळी महासंघाचे अध्यक्ष महेश कदम, पदाधिकारी अरविंद पाटील, रमाशंकर यादव, रफिक शेख, शोएब पटेल, नसीर शेख, मधुसूदन राणे, विजय मिश्रा, Vijay khetale, जयकर तिवारी, पुतलाजी कदम, प्रभाकर वाघेला, अरविंद गावळे, अमित मिश्रा, नारायण राजपुरोहित, नासिर शेख, मनीष जानी, सचिन राऊत व शेकडो महिला व पुरुष रिक्षा चालक मोर्चा सहभागी झाले होते. आझाद मैदानामध्ये विविध आंदोलन करणाऱ्या आंदोलनकर्त्यांना आपापल्या विभागातील तेथील लोकप्रतिनिधी येऊन भेट घेत होते व त्यांच्या समस्यांचे निवेदन घेऊन शासनापर्यंत पोहोचवण्याचे आश्वासन देत होते. मात्र पालघर जिल्ह्यातील एकाही आमदारांनी आझाद मैदान येथे येऊन आपल्या जिल्ह्यातील आंदोलनकर्त्यांची भेट घेतली नाही व त्यांच्या समस्या जाणून घेतल्या नाहीत. त्यामुळे जिल्ह्यातील लाखो रिक्षा, टॅक्सी, डमडम चालक मालक यांनी आपल्या लोकप्रतिनिधींबाबत नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे या निवडणुकीतच लोकप्रतिनिधींना याचा प्रत्यय येईल असे संतप्त रिक्षा चालकांनी यावेळी आपल्या भावना व्यक्त केल्या.
परिवहन मंत्र्याचं करायचं काय? ऑटो रिक्षा टॅक्सी चालक मालक महासंघाचा आमच्या मागण्या मान्य करा. अरे, आमच्या मागण्या मान्य करा.
मुळात आझाद मैदानाचं आंदोलनाचं स्वरूप आमचं नव्हतंच. आम्ही 24/6/2024 रोजी माननीय मुख्यमंत्री, डेप्युटी Cm असतील, परिवहन मंत्री जे काय आहेत परिवहन विभागाचे, त्यांना आम्ही आमच्या मागण्या 7 माझ्या मागण्या प्रामुख्याने होत्या, त्या संदर्भात त्यांना निवेदन दिलं होतं. आणि निवेदनामध्ये आम्ही म्हटलं होतं की आमच्या मागण्या मान्य करा किंवा सकारात्मक चर्चा आमच्याशी करणं अपेक्षित होतं. परंतु कुठल्याही प्रकारचे प्रशासन आम्हाला दाद न दिल्यामुळे आम्ही आजचं आंदोलन आमचं जे विधान भवनावरती जो धडक मोर्चा आम्ही आयोजित केला होता पालघर जिल्ह्यामधून, तो आज तो आमचा मोर्चा विधान भवनाकडे रवाना होत होता. परंतु पोलीस प्रशासनाने आम्हाला रेल्वे स्टेशनलाच त्यांच्या ताब्यात घेतलं आणि आम्हाला आझाद मैदानाला आणून ठेवलेलं आहे. त्यामुळे आता इथून आमच्या आंदोलनाची सुरुवात झालेली आहे. मुळात मागण्या अशा आहेत की केंद्राची जी अधिसूचना होती 2016ला की पासिंग विलंब झाला समजा त्याला प्रति ₹50 दंड आकारणी करण्याची जी काही अट होती तिच्यावरती 2017ला स्थगिती होती न्यायालयाची. त्यानंतर पुन्हा आता लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान ती स्थगिती हटवण्यात आली आणि विलंब शुल्क आकारणी प्रतिदिन ₹50 सुरू केली. आता प्रतिदिन ₹50 सुरू केल्यापासून रिक्षाची किंमत आणि त्याला येणारा दंड आपण जर पाहिला तर रिक्षाचालकाने आत्महत्या केल्याशिवाय त्याकडे पर्याय नव्हता. मग अशा परत शेतकऱ्यांप्रमाणे आत्महत्या.
की उशिरा पासिंग करणारे बस, रिक्षा, टॅक्सी यांना प्रति ₹50 दंड आकारण्यात येणार आहे. हा जुलमी कायदा आहे. याचा पहिले सर्वप्रथम आम्ही महासंघाच्या वतीने निषेध करतो. ह्या कायद्याची अंमलबजावणी फक्त महाराष्ट्र शासनाने केलेली आहे, इतर राज्यात त्याची अंमलबजावणी नाही. आमचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्रातील 288 विधानसभा सदस्य, विधिमंडळ सदस्य, तसेच 76 विधान परिषद सदस्य आणि आत्ताचे 48 खासदार या सर्वांनी या कायदा निव्वळ आमचे कायदा आम्हाला ही दंडच रद्द नाही पाहिजे, तर हा कायदा रद्द झाला पाहिजे. ही कायद्याची अमेंडमेंट आहे ती रद्द झाली पाहिजे. याच्यासाठी 288 आमदार, 76 विधान परिषदेचे आमदार आणि 48 आमच्या जे खासदार जे दिल्लीला गेले ह्या सर्वांनी एकत्र विचार करून या विधिमंडळात केंद्र लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये आवाज उठवून हा कायदा रद्द केला पाहिजे. ही प्रमुख मागणी आहे. दंड किंवा त्याच्यात काहीतरी अभय योजना आणून सध्या सध्या तरी आम्हाला ती अभय योजना आणली पाहिजे, कारण NICच्या इथे ती नोंद नाही आहे. मुख्यमंत्री साहेबांनी घोषणा केली आहे की आम्ही ती तत्वता मान्य दिलेली आहे मान्यता, परंतु त्याची अंमलबजावणी कुठे होत नाही. त्याच्यामुळं आम्हाला अजून पासिंग करताना आज जवळजवळ 3 वर्षाचा जर बॅकलॉग काढला तर 1-1.5 लाख रुपये प्रत्येक रिक्षा चालक आहे. तर रिक्षा चालकाची किंमत 1.5 लाख आहे, तर रिक्षा चालक 2 लाख 1.5 लाख कसं काय भरू शकतो? हा विचार सर्वसार विचार केला पाहिजे. यासाठी आज आम्ही खरं तर विधानसभेवरती धडकणार होतो, परंतु पोलिसांनी आम्हाला विनंती केली की तुमच्या आम्ही इथले निवेदन घेऊन आम्ही तिकडे पाठवतो, तुम्हाला चर्चेला बोलवतो, अशा म्हणून आम्ही इकडे आलेलो आहे. तर आमची तुमच्यामार्फत शासनाला विनंती आहे, हा कायदा रद्द झाला पाहिजे. त्याच्यामुळे सर्व विधान परिषद रिक्षा आम्ही पुन्हा पुन्हा शब्द हे करतोय की जर नाही केला तर या संपूर्ण महाराष्ट्रातील रिक्षा चालक बेमुदत संपावर जाईल आणि मतदानावरती बहिष्कार टाकेल आणि याचा फटका तुम्हाला याचा विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये 100% मिळणार आहे.